आजकाल आपण पाहतोय, म्हणजे कॉलेज 10th pass झाल्यानंतर एक वर्ग असा आहे, एक क्लास, जो 2 वर्ष सातत्यानं अभ्यासात राहतो सिरियसली, म्हणजे कुठं तिकडं तिकडं न पाहता फक्त अभ्यास एक अभ्यास, क्लास, कॉलेज हे करणारा एक वर्ग आहे. पण ती संख्या 20-30% आहे, बाकीचं 70% मॉब आहे. तर त्या मुलांमध्ये तेवढं सिरियसनेस 11thमध्ये पण फार नसतो, 12thमध्ये गेल्यानंतरही सुरुवातीचे काही दिवस फार नसतो. आणि मग शेवटी शेवटी जेव्हा एक्झाम जवळ येते, काहीतरी आपल्याला शो करायचा आहे, रिझल्ट लागला पाहिजे, आपल्याला पुढे ॲडमिशन घ्यायचं, ह्याच्यातनं मग ते मुलं आपलं स्वतःचं ॲनालिसिस करायला चालू करतात. बऱ्याच वेळेला मुलांनी एका कोर्सला ॲडमिशन घेतलेलं असतं, ते त्यांना झेपतही नसतो. पर्टिक्युलरली JEE मेनसारखे ॲडव्हान्ससारखे कोर्स आहेत, ते त्यांना झेपतही नसतात. तसंच ते वर्ष कडेल काढतात. 12thमध्ये आल्यानंतर मग लक्षात येतं की तिथून तर आपल्याला काय आउटपुट मिळणार नाही, मग ते शिफ्ट होतात, CETसारख्या कोर्समध्ये येतात. मग तिथेही त्यांचं काही सेट झालेलं नसतात. काही मुलं मग कॉलेज किंवा क्लासमध्ये एखादं सब्जेक्ट समजत नसेल तर मग त्याला ऑनलाईनचा आधार घेतात. आजकाल हे सगळं चाचपडणी चालू आहे मुलांची. समजा एखादा सब्जेक्ट ऑनलाईनमध्येही कळत नाही तर मग पुन्हा मग एखादा इंडिव्हिज्युअल क्लास लावायचा प्रयत्न करतात. हे असं सगळे प्रयोग वर्षभर मुलांचे चालू असतात आणि त्यातनं मग काहीतरी आउटपुट घ्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे कन्फ्युजन खूप साऱ्या मुलांमध्ये असतं. 11thला त्यांचा ओढा कॉलेजकडे असतो, 12thला गेल्यानंतर मग ते कुठेतरी अकॅडमिक कल्चरकडे शिफ्ट होतात. तिथं गेल्यानंतर मग तिथेही काही प्रॉब्लेम्स लक्षात आले की मग इंडिव्हिज्युअल क्लास होतात, कधी काही ऑनलाईन घेतात. हे सगळं प्रयोग 2 वर्ष चालू असतात आणि मग शेवटी आपण नेमकं कुठं चुकलो आहोत काय हे त्यांना ते एक्झाम जवळ आल्यावर लक्षात येतं, पण त्यावेळेला त्याचा काही फार फायदा होत नसतो. म्हणून मुलांनी नेहमी एक लक्षात ठेवलं पाहिजे की एखादी गोष्ट निवडताना ती खूप काळजीपूर्वक निवडली पाहिजे आणि एकदा तिची निवड केली की मग त्याच्यात बदल करून दुसरीकडे शिफ्ट झालं तर मग तिथे ॲडजस्ट होण्यातही आपल्याला बराच वेळ लागतो. त्याकरता म्हणून पर्टिक्युलर कुठल्याही एका कोर्सवरती अवलंबून न राहता सर्वसमावेशक अभ्यास करणे, सगळ्याच पॅटर्नला तेवढंच महत्त्व देणे. आपल्यासाठी बोर्ड पण तेवढंच महत्त्वाचं आहे, CET पण आहे, JEE पण आहे. हे सगळे पॅटर्न एकमेकावर आधारित आहेत. एकमेकावर आधारित असल्यामुळे एकमेकाचा परिणाम एकमेकावर होतो. एक झालं तर दुसरा सोपं जातं, दुसरं झालं तर तिसरं. त्यामुळं पर्टिक्युलर कुठलीही एकाची निवड न करता आणि मग एकातून दुसरीकडे शिफ्ट न करता एकच एक्झाम पद्धतीमधला हा फरक आहे सगळा. बोर्ड असेल किंवा CET असेल किंवा JEE असेल किंवा मेन किंवा ॲडव्हान्स, हे सगळं एक्झाम पॅटर्नमधला डिफरन्स आहे. अभ्यास करत असताना आपण याच्यामध्ये विनाकारण बायफर्केशन करण्याची गरज नाही. मी CET level अभ्यास करतो, मी बोर्डचा अभ्यास करतो किंवा मी JEEचा, या सगळ्या गोष्टी न करता फक्त आपण जे काही चॅप्टर शिकतो तो वेगवेगळ्या अँगलनं त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्यातले डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन आपल्याला सॉल्व करता आले पाहिजेत, त्यातले CETचे क्वेश्चन आले पाहिजेत, त्यातले JEEचे आले पाहिजेत. त्यामुळे आपल्याला इकडून तिकडं असं शिफ्ट व्हायची गरज पडत नाही, एका पॅटर्नवरून दुसरीकडे जायची गरज पडत नाही. आणि मग आपण एक्झाम जे आहे ते खूप इझिली करू शकतो. आणि समजा एखाद्या पॅटर्नमध्ये आपल्याला कमी जरी राहिलो तरी दुसरे ॲडजस्ट करायला असतात. समजा JEEमध्ये आपण वीक असलो तर आपल्याला सपोर्टला CET असते, किंवा CET आपल्याला असं लक्षात आलं की आपण आता खूप चांगले स्ट्रॉंग आहोत, तर उरलेला वेळ आपण JEEकडे देऊन तिथला स्कोअर वाढवू शकतो. त्यामुळं अभ्यास करत असताना विद्यार्थ्यांनी पॅटर्न नुसार अभ्यास न करता चॅप्टर वाईज किंवा एखादं बीट किंवा एखादं युनिट पकडलं तर त्याच्या सगळ्याच अँगलनं जर अभ्यास केला तर मला वाटत नाही की आपल्याला जास्त त्रास होईल आणि सगळ्या पॅटर्नचा एकमेकाला निश्चितपणे फायदा होईल.